रस्ता करायला लागणार आहे कारण गवत खूप वाढलं आहे ना. हा, इथून सरळ असं त्या किंजलीजवळ जावं लागेल आपल्याला. वाट करावी लागते कारण आता हा भात पण आपल्या इथला तयार झाला आहे. त्यामुळे भात कापून झाल्याच्यानंतर जेव्हा घरी आपण भारे बांधून घेऊन जाऊ तेव्हा व्यवस्थित रस्ता हवा आहे. म्हणून इकडे ओमकार आहे आणि आई आहे, रस्ता करतायत. आपली वाट पण तयार झाली आहे आणि हा इकडे आपला भात आहे. चिमलसालीचे चोंडे आहेत हे, ते आता साड्या लावून कंपाऊंड केलं आहे, म्हणजे कुडलेलं आहे. आणि हा आपला भात आहे, कापायला पूर्णपणे तयार झाला आहे तो. मस्त झाला हा. हा आपला तरब्याचा चोंडा होता, तो पण मस्त झालाय. आता हा 2-3 दिवसात कापायला झालाय. आणि हा इथे आणखी एक आहे, तो पण झालाय. त्या वरच्या साईडला नाचणी आहे.
इथे आपण नाचणी केली आहे. हे नाचणीचे दोन चोंडे आहेत, दोन बार नाचणी आहे आणि त्याच्यामध्ये काही ठिकाणी वरी आहे, उडीद आहे, चवळी पण लावल्यात आणि एक दोन काकडीच्या पण तागणं किंवा मग वेल म्हणतो त्या वेली पण आहेत. तर त्याच्यावरती पण बघूया काय काकड्या वगैरे लागल्यात का. आता ही कणसं पण व्यवस्थित आता त्याच्यात दाणे धरतायत, पण ह्यांना थोडा अजून वेळ जाईल. भात आहे तो भात आपला लवकर झाला आहे, कारण हा चिमलसरीचे तरबे आहेत, हलवा भात आहे. तो हलवा भात थोडा लवकरच होतो आणि मस्त झाला आहे. हा असा पूर्णपणे हा राऊंड आहे, त्याला सगळं साडीचं कंपाऊंड केलं आहे, कारण जर साड्या आपण लावल्या नाही तर मग रानडुकर असतील, जंगली प्राणी असतात, ते पूर्णपणे नासधूस करतात. इथे पण आपण काकडी लावली होती, तिच्यावरती पण ही एक मस्त काकडी लागली आहे, ही एक लागली आहे आणि अजून ही इकडे एक गेली आहे मागे, तिच्यावरती एक इथे पण लागली आहे, ही एक लागली आहे मस्त. आता ह्या दोन काढायच्या आहेत आपल्याला, मस्त खायला भेटतील दोन काकड्या. यांना काकड्यांच्या वेलीच मेल्यात, म्हणजे ज्या लावल्या त्याच्यावरती कीड पडली आहे, त्यामुळे हव्या तशा काकड्या भेटल्या पण नाही. ओमकार आहे, आता ओमकारला सांगतो त्या काढायला. काढ त्या दोन्ही पण, मस्त कवळ्या आहेत हा. दोन काकड्या भेटल्या, दाखव रे. ह्या बघा, ह्या मस्त दोन काकड्या भेटल्यात. हां, आणि हा आपला भात आहे, हा मस्त झालाय.
आमोशा जाऊन होईल ते साखर.
पाऊस येईल ना, पाऊस आला तर परत ना भिजेल. आता ही कशासाठी आपण काढलेत? महालावसासाठी, नवीन भात लागतो म्हणून आपण ते काढली आहे.
महालावशीला नवीन भात. देवाला नैवेद्य वगैरे लागतो ना.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी हे आपण हा एक भारा काढलाय.
नमस्कार मंडळी, आता मी आहे आपल्या शेतावरती. म्हणजे जे घराच्या जवळचे दोन चोंडे आहेत, चिमलसालीचे चोंडे आहेत, तिकडे आलो आहे आम्ही. चिमलसाल म्हणजे हलवा भात, जो पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती डिपेंड असतो. तर तिकडे आपण आलो होतो, बघायला आलो होतो. मी आहे, ओमकार आहे, आई आणि आई, असे आम्ही तिघेजण आलो होतो इकडे बघायला. भात कसा तयार झाला आहे किंवा कधीपासून कापायला सुरुवात करायची. तर छान तयार झाला आहे आता भात आणि मस्त आला आहे. पण ह्या भाताचं सांगायचं झालं ना, तर ह्या भाताची आपण जेव्हा पेरणी, फोड, बेर केली तेव्हा पाऊस खूप चांगला होता आणि मग भाताची रूज आहे ते रूज पण मस्त आला होता भात. आणि आपण जेव्हा लावणीला सुरुवात केली ना तेव्हा पाऊस खूप चांगला होता, कारण हे जे चिमलसालीचे चोंडे असतात ना, हलवा भात, तो पूर्णपणे पावसाच्या पाण्यावरती डिपेंड असतो. तर पाऊस चांगला असल्यामुळे आपण त्यावेळेला लावणीला सुरुवात केली, म्हणजे आव्हान वगैरे काढलं. आव्हान काढल्याच्या नंतरला ना पाऊस तो गायब झाला, तो जवळजवळ 8 एक दिवस पाऊसच आला नाही. त्यामुळे आपल्याकडे पाण्याचा ऑप्शनच नव्हता. ह्याच्यामध्ये जो आधी काही पाणी साचून राहिला होता त्याच्यावरती हा थोडाफार चोंडा लागला आणि तो खालचा चोंडा होता तो तसाच राहिला. तर तो लावण्यासाठी ह्याच्यामध्ये थोडा पाणी होता, तो पाणी आपण घेतला आणि अक्षरशः आपण हे जे चोंडे आहेत ते पाणी उपसून चिखल करून लावलेत. तेव्हा खूप मेहनत करावी लागली होती. कधी पाऊस येईल ह्या पावसाची वाट बघत बघत असेच ते उपसून अक्षरशः आपण हे दोन्ही चोंडे लावलेत. तेव्हा खूप मेहनत झाली, पण त्या मेहनतीचं फळ आता भेटतंय असं आपल्याला वाटतंय. कारण मस्त पीक आलंय, चांगलं पीक आलंय आणि ह्याच्यापेक्षा अजून शेतकऱ्यांना काय हवंय. तर आणि जर तो व्हिडिओ आहे ना लावणीचा, तो आपल्या चॅनलवरती पण आहे, तर तुम्ही सुद्धा तो जाऊन बघू शकता. आणि आता 2-3 दिवसामध्ये बघू आपण, शक्यतो भात कापायला सुरुवात करू, पण पावसाचं वातावरण बघू कसं काय आहे ते, आणि कापणीला पण सुरुवात करू. तर तुमच्या इकडे पण हलवा भात तयार झालाय का, किंवा तुम्ही पण सुद्धा कापणीला सुरुवात केली आहे का, ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता आपल्या चॅनलवरती असे छान छान शेतीचे व्हिडिओ पुन्हा एकदा येतील, तर ते सुद्धा नक्की बघा. आणि जर आमचे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता ज्या आपल्या चोंड्यामध्ये 2 काकड्या भेटलेल्या, त्या काकड्या पण कापतोय आपण. मस्त आता काकडी शेतावरती खायची आहे, कवळ्या आहेत मस्त. आरामात काप रे, नाही तर हात कापेल.
मीठ आणलेलं नाही, आम्हाला काय माहिती नव्हतं इकडे काकड्या भेटतील की नाही, पण दोन मस्त लागल्या होत्या. तर या शेतावरती काकडी खायला.
परवाच पाहूया.
इकडे एक, इकडे मस्त शेतावरती काकडी खायला.
कापून झाल्या वाल्या. एक कोंडा कापला. खरोखर कापला.